नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं B M S, B H M S, B U M एसचा पाचवा राऊंड, ज्याची चॉईस फिलिंगची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. आज दोन डिसेंबर आहे, उद्या तीन डिसेंबर आहे. अवघे दोन दिवस या चॉईस फिलिंगसाठी आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळं जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये ज्यांना राऊंडमधनं ॲडमिशन पाहिजे किंवा ज्यांना मॅनेजमेंट कोट्यात परंतु महाराष्ट्रातच ॲडमिशन पाहिजे, त्यांच्या दृष्टीने हे दोन दिवस अतिशय महत्त्वाचे असणार आहे. तर याच संदर्भामध्ये हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं घेण्यात येणारा हा ऑफिशियली पाचवा राऊंड आहे, ज्याला ऑनलाईन स्टे राऊंड टू म्हणू शकतो आपण. या राऊंडची जी चॉईस फिलिंग असणार आहे ती अतिशय महत्त्वाची असणार आहे. म्हणजे असं असू शकतं अनेक मुलांचं की जिथं टू एटी प्लस मार्क्स आहेत, बी एम एसची इच्छा आहे, मग आता फक्त बी एम एस टाकावं का सोबत बी एच एम एस पण भरावं? त्याचं कारण असं आहे की या राऊंडच्या आधारावरच यानंतर सुद्धा एक राऊंड लागू शकतो जर सीट्स उरल्या तर. त्यामुळं चॉईस फिलिंग अत्यंत काळजीपूर्वक करणं या ठिकाणी गरजेचं आहे. सो जे मुलं या पाचव्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करतील त्यांनी अशा पद्धतीनं चॉईस फिलिंग करणं अपेक्षित आहे की या राऊंडमध्ये जर काही संधी नाही मिळाली तर पुढचा जो राऊंड लागेल त्याच्यातसुद्धा आपण उपलब्ध असलं पाहिजे. अर्थात हे सगळं रिस्क घेऊन तुम्हाला ठरवावं लागेल. ज्या मुलांचं फक्त पर्टिक्युलरली बी एम एसचं स्वप्न आहे त्या मुलांना जर महाराष्ट्रात बी एम एस नाही मिळालं तर इतरसुद्धा पर्याय मग हातात ठेवावे लागतील. किंवा एखादा विद्यार्थी असा आहे की ज्याला महाराष्ट्रात बी एम एस नाही मिळालं पण बी एच एम एस पण चालतं, तर त्याला बी एम एस नंतर शेवटी बी एच एम एसचे कॉलेजसुद्धा या चॉईस फिलिंगमध्ये ॲड करावे लागतील. त्याचं कारण असं की यानंतर पाचव्या राऊंडनंतर जर एखादा राऊंड होणार असेल तर तेव्हासुद्धा मग तुमचा विचार होईल, किंवा या राऊंडमध्ये सुरुवातीला बी एम एस टाकल्यानंतर खाली बी एच एम एस टाकले तर तुमचं बी एच एम एसचं ॲडमिशन याच राऊंडमध्ये होऊन जाईल. थोडक्यात काय, तर चॉईस फिलिंग अत्यंत महत्त्वाची आहे. आता जर असे काही विद्यार्थी असू शकतील की जे ऑलरेडी रिपीटर्स आहेत, आता रिपीट करायचं नाही आहे, आतापर्यंत मेरिटवर महाराष्ट्रामध्ये बी एम एसची वाट पाहिली, मिळालेलं नाही आहे, पण आता या राऊंडमध्ये मिळेल का, तर याचं उत्तर आज अगदी इमिजिएट सांगणं फार कठीण आहे. कारण अनेक वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आपल्यावरती नेमकी मुलं किती आहेत ज्यांना चॉईस not available आलेलं आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असतं. जर काही विद्यार्थ्यांनी हे पाहिलं असेल तर त्यांना सीट मॅट्रिक्स येण्याची वाट पाहावी लागेल, परंतु महाराष्ट्र सी ई टी सेलनं अजूनही सीट मॅट्रिक्स या ठिकाणी रिलीज केलेलं नाही आहे. ते जसं उपलब्ध होईल त्या सीट मॅट्रिक्सवर आपल्याला हे लक्षात येईल की साधारण आता महाराष्ट्रामध्ये जागा किती उपलब्ध आहेत.
सॉरी, जर जागा फार कमी उपलब्ध असतील आणि जर आपल्यावरती अनेक मुलं आहेत सेम कॅटेगरीमध्ये की ज्यांना ॲडमिशन मिळालेलं नसेल तर मग महाराष्ट्रामध्ये आपलं बी एम एसचं स्वप्न पूर्ण होणार नाही. आपल्याला बी एच एम एसचे पण चॉईस फिलिंग खाली करावी लागेल. अर्थात पहिले बी एम एसला प्राधान्य आणि त्याच्या खाली बी एच एम एस. पण बी एम एसचं स्वप्न पूर्ण करायचं आहे तर जशी महाराष्ट्रामध्ये आता ही अंतिम टप्प्याची पर प्रोसेस चालू आहे किंवा ज्याला दहा डिसेंबरपर्यंत आपण दोन राऊंड महाराष्ट्राचे पूर्ण होणार आहेत, या धर्तीवर बाहेर राज्याची सुद्धा प्रक्रिया आहे. आता एखाद्या विद्यार्थ्याचं समजा दहा ते अकरा लाख रुपये बजेट असेल तर तो यू पीमध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन होऊ शकतं, तर त्याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया फक्त एक दिवस उपलब्ध असणार आहे. याच पद्धतीने जर एखाद्याला मध्य प्रदेशमध्ये प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा एकच दिवस रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे, एक दिवस व्हेरिफिकेशनसाठी वेळ आहे. म्हणजे जर महाराष्ट्रात बी एम एसने झालं आणि अदर स्टेटमध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला अदर स्टेटचे पर्याय हातात ठेवावे लागतात, त्यासाठीची प्रक्रियासुद्धा करून ठेवावी लागते. म्हणून जे असे विद्यार्थी असतील की ज्यांना महाराष्ट्रात ॲडमिशन जर नाही मिळालं, बाहेर राज्यात जायचं असेल तर त्यांनी आमच्या Aspire Educare Institute ला नक्की व्हिजिट करा. महाराष्ट्राचा राऊंड पाहिल्यानंतर सुद्धा बाहेरचा पर्याय उपलब्ध राहावा यासाठी काय करता येईल, काय काय प्रक्रिया करून ठेवायची, हे सगळं मार्गदर्शन आम्ही तुम्हाला देऊ, ती प्रक्रिया करून ठेवू. आणि जर महाराष्ट्रात तुमचा नंबर नाही लागला तर मग बाहेर राज्यात तुमचं ॲडमिशन करून देऊ. सो थोडक्यात महाराष्ट्रामध्ये बी एम एस करायचं आहे तर चॉईस फिलिंग प्रक्रिया सुरू झालेली आहे. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर एक्झॅक्टली किती सीट्स उपलब्ध होतील ते आपल्याला कळेल आणि त्या पद्धतीनं मग आपल्याला चॉईस फिलिंग करता येईल. ज्यांना महाराष्ट्र सोडून बाहेर जायचं नाही आहे अशा मुलांसाठी पहिले बी एम एसचा पर्याय असू शकतो, त्यानंतर बी एच एम एस ते खाली ॲड करू शकतात. सो अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आता आपण आहोत. अनेक विद्यार्थी पालक अनेक महिन्यांपासून, काही तर वर्षांपासून, म्हणजे एकदा दोनदा रिपीट झालेलं आहे, अजूनही ते विचार करतायत की आता आम्ही हे ॲडमिशन यावर्षी करायचं आहे, कधी करायचं, सगळी वेळ गेल्यानंतर. खरं म्हणजे खूप वाईट वाटतं. अनेक असे पेरेंट्स आहेत ज्यांचं आता खूप चांगलं बजेट आहे, एक करोड प्लस बजेट आहे, एम बी बी एस करायचं आहे, आता कुठं होईल का, आता कुठं सीट्स आहेत का, असे किमान दहा फोन मी मागच्या पाच सात दिवसात घेतले. म्हणजे सोप्या भाषेत आपल्या गावाकडच्या भाषेत सांगायचं झालं तर बाजार उठून गेलाय आणि यांना किराणा किंवा बाजार करायला जायचं आहे आता मार्केटमध्ये. म्हणजे एक वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही किती पैसे खर्चायला तयार झाले तरी ती गोष्ट तुम्हाला मिळू शकत नाही. जसं M B B S B D एसचं झालेलं आहे की त्याची प्रवेश प्रक्रिया ऑलरेडी संपलेली आहे. आता काही पालक म्हणतात आम्हाला बी डी एस करायचं, कशाला करायचं, वीस तारखेलाच संपलंय, आता कुठून होणार, आता पुढच्या वर्षी यावं लागेल. तसंच आहे बी एम एससाठी जी आता वेळ आहे उपलब्ध ती दहा तारीख आहे. आता काही पालक म्हणाल आपण दोन चार दिवसांनी विचार करून सांगू, तर तसं होत नाही. समजा महाराष्ट्रात जर एखाद्याला मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं तर आज आणि उद्या ही चॉईस फिलिंग झाली पाहिजे, तरच येणाऱ्या अलॉटमेंटमध्ये हे आय क्यूमध्ये लागेल आणि मग तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. तुम्ही वेळेवर नाही म्हणू शकत की मला आता मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं किंवा मला बाहेर राज्यात ॲडमिशन घ्यायचं, कारण तुम्हाला काही लोक असे सांगत असतील, कारण अनेक कॉल मी घेतो तर बऱ्याच पालकांना क्वालिफाय नसतानाही बी एम एसचं, बी एच एम एसचं आमिष दाखवलं जातं. तर हेही आमिष दाखवलं जातं की आम्ही तुमचं डायरेक्ट ॲडमिशन करून देऊ, आमची सेटिंग आहे, आमची इंटरनल मॅनेजमेंट आहे. तर असं काही नसतं मित्रांनो. कुठेही जर आज जायचं असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल तर रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशननंतर काही राज्यामध्ये व्हेरिफिकेशनची प्रक्रिया आहे, ती यू पीमध्ये ऑनलाईन असते, एम पीमध्ये फिजिकल व्हेरिफिकेशन असतं, कर्नाटकामध्ये तुम्हाला व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड करावी लागते. महाराष्ट्र असं एक राज्य आहे की त्याची ॲडमिशनच्या वेळेस स्क्रुटिनी होते डॉक्युमेंटची. म्हणजे काय, रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे, कॉमन आहे. विदाऊट रजिस्ट्रेशन ॲडमिशन होत नाही. रजिस्ट्रेशन कुणाचं होतं? जो क्वालिफाय आहे त्याचं. त्यामुळं जे काय आता सद्यस्थितीमध्ये इलिजिबल कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं तरी अंतिम टप्पा आहे, बाहेर राज्यात जायचं तरीही अंतिम टप्पा आहे. यानंतर सीट्स उरल्या तर दहा तारखेनंतर पण राऊंड होईल. कोणासाठी होईल? आता ऑलरेडी नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच कट ऑफ रिड्यूस होण्याच्या संदर्भामध्ये होमिओपॅथी नॅशनल काउन्सिल जे आहे त्यांच्याकडून गाईडलाईन आलेल्या होत्या, परंतु डबल ए ट्रिपल सीकडनं त्या संदर्भातली नोटीस अजून आलेली नाही आहे. अनेक विद्यार्थी विचारतात कट ऑफ कधी रिड्यूस होणार? योग्य आहे, जे अगदी एक दोन मार्कांनी क्वालिफाय झालेले नाहीत अशा मुलांसाठी फार महत्त्वाचा विषय आहे. परंतु कट ऑफ रिड्यूस कधी होईल याचं जर उत्तर पाहायचं असेल तर कदाचित डबल ए ट्रिपल सीनं हे दिलं पाहिजे. मी तर फार छोटा आहे, परंतु जो का अनुभव आहे त्यानुसार आत्तापर्यंत खूप वाट पा वाट पाहून झाली. माझ्याकडे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांचं ॲडमिशन मला पुढच्या टप्प्यामध्ये कट ऑफ रिड्यूस झाल्यावर करायचं होतं. वाट तर आम्ही पण पाहतोय, परंतु या संदर्भातले ऑफिशियल डिटेल अजून काही उपलब्ध नाही आहे. जसे उपलब्ध होतील तुम्हाला मी नक्की शेअर करेल आणि त्यावेळेसची जी परिस्थिती असेल त्यावेळेस जिथे कुठे सीट्स उपलब्ध असतील त्या संदर्भानं तुमच्या ॲडमिशन संदर्भानं आम्ही तुम्हाला मदतसुद्धा करू. तुर्तास महाराष्ट्रासह एम पी आणि यू पी हा बी एम एससाठीचा अंतिम टप्पा सध्या सुरू आहे असं आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. ज्यांना महाराष्ट्रात बी एम एसचं मॅनेजमेंटचं बजेट नाही आहे, स्कोअर कमी आहे, कमी म्हणजे एकशे चौवेचाळीस प्लस, अशा मुलांना सतरा लाख रुपयामध्ये मध्य प्रदेशला आणि यू पीमध्ये दहा ते अकरा लाख रुपयामध्ये बी एम एसचं ॲडमिशन आम्ही करून देऊ. जे कोणी इच्छुक असतील त्यांनी प्रत्यक्ष येऊन भेटा. ज्यांना प्रत्यक्ष येणं शक्य नसेल त्यांनी फोनवर बोला, फीस ऑनलाईन पाठवा आणि आपली प्रक्रिया करून घ्या. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.